निवडणुका आल्या की काम करायचं, कार्यालय उघडायची, तसं आम्ही करत नाही. त्यामुळे निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेना हे कायम काम करत असते, लोकांच्या अडीअडचणीला धावून जात असते. त्यामुळे निवडणुकांची वेगळी तयारी आम्हाला करावी लागत नाही, कारण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम करत नाही, हा फरक आहे.
महायुतीमध्ये मनसेचा समावेश होईल का? महायुतीमध्ये मनसेचा समावेश होईल का?
नाही, या, या, याच्या याच्यामध्ये एकच सांगतो तुम्हाला, आता तरी निवडणुका नाहीत जवळपास, त्यामुळे निवडणुका जशा वातावरण माहोल तयार होतं तेव्हाच तर सगळ्या गोष्टी, युती महायुती सगळी चर्चा तेव्हा होते. पण आज कुठली महायुती किंवा युतीच्याबद्दल चर्चा नव्हती, केवळ आणि केवळ ही सदिच्छा भेट होती, जेवणाचं निमंत्रण होतं, स्नेहभोजनाची सदिच्छा भेट होती आणि बाळासाहेबांच्या आठवणी मी पुन्हा एकदा सांगतो की एवढ्या मनमोकळेपणाने त्या आठवणींना उजाळा दिला की खरंच आम्ही पुन्हा त्या काळात गेलो. त्यामुळे काही लपवून ठेवण्याचं काही कारणच नाही तुमच्यापासून.
युतीची पायाभरणी झाली का?
तुम्ही अरे तुम्ही काही म्हणजे तुम्ही वारंवार तुम्ही एकच प्रश्न विचारला तरी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने, तरी उत्तर माझं एकच आहे. कारण तुम्हाला सांगतो मी की जे जी भेट होती ती सदिच्छा भेट होती, स्नेहभोजनाची भेट होती, याच्यापेक्षा दुसरा उपर काय नाही. आणि तुम्ही म्हणाल एवढा वेळ का गेला, बाळासाहेबांच्या ज्या जुन्या आठवणी, बाळासाहेबांच्या बरोबर केलेलं काम, त्या काळात घडलेल्या घटना, या सगळ्यांना उजाळा दिला अगदी मनमोकळेपणाने. त्यामुळे तुम्ही बिलकुल काही चिंता करू नका, काय असेल तर तुम्हाला नक्की कळवू आम्ही.
तुमच्या भेटीमुळे विरोधकांची चिंता वाढली आहे, विरोधकांची चिंता वाढली आहे तुमच्या भेटीमुळे, विरोधकांची चिंता वाढली आहे तुमच्या भेटीमुळे.
विरोधकांना बघा, विरोधकांना चिंता करण्याचं काय कारण आहे? तसं बघायला गेलं तर Raj Thackeray आणि आम्ही काही असे लोकसभेमध्ये सोबत होते, ते मोदी साहेबांच्या सोबत होते आणि तसं बघायला गेलं तर आमचे विचार मिळते जुळते आहेत. त्यामुळे विरोधकांना चिंता करण्याचं कारण काय? त्यांनी काम करावं, घरी बसून निवडणुका जिंकता येत नाहीत, त्याला काम करावं लागतं, फील्डवर उतरून काम करावं लागतं, लोकांमध्ये जाऊन काम करावं लागतं, लोकांशी संवाद साधावा लागतो, लोकांच्या अडचणी सोडवाव्या लागतात, ते आम्ही करतोय. त्यामुळे आम्हाला काही चिंता निवडणुकांची नाही. काम करणाऱ्या माणसाला निवडणुकांची चिंता नसते. कधी निवडणुका लागल्या तरी सुद्धा आमची आम्ही तयार आहोत.
कुठली काही आठवण जुनी निवडणुकीची आज नव्हती. फक्त केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या आठवणी आणि शिवसेनेच्या आपल्या पक्षातल्या ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यावर गप्पा, दुसरं काही नाही.
आज आपकी Raj Thackeray साहब से मुलाकात हुई है, क्या कोई पॉलिटिकल बात भी हुई है, सिर्फ गपशप ही हुई है?
देखिए, मुझे Raj Thackeray जी ने स्नेह भोजन का निमंत्रण दिया था, दो तीन महीने से चल रहा था. मेरी भी सभाएं थी, सब जगह जाना आना था और आज मुझे आ, मैं यहाँ पर आ गया, स्नेह भोजन हुआ. ये सदिच्छा भेंट थी, ये कोई political meeting नहीं थी. लेकिन इतना मैं कहूँगा कि आज बहुत काफ़ी चर्चा हुई, काफ़ी दिल खोल कर चर्चा हुई. जो उनके अनुभव बाला साहब ठाकरे जी के साथ किए हुआ काम, मेरा अनुभव, हमने एक दूसरे को शेयर किया और काफ़ी गपशप हुई और काफ़ी दिल खोल कर चर्चा हुई. और बाला साहब ठाकरे जी के एक एक जो किस्से हैं, एक एक उनकी यादें हैं, वो वापस क्या कहते हैं उसको, यादें ताज़ा की. और इसमें काफ़ी आज मेरे लिए भी एक खुशी की बात है कि हम बाला साहब ठाकरे जी के उस वक्त, वो कैसा समय था, उनके साथ काम करना, उनके आदेश पे काम करना, ये बहुत ही एक अलग महसूस करने वाला समय था वो. और बाकी कोई भी राजकीय का चर्चा नहीं है, पॉलिटिकल कोई भी चर्चा नहीं, ये गपशप है.
गठबंधन गठबंधन की कुछ बात हुई, गठबंधन की कुछ बातें हुई, गठबंधन के लिए कुछ बातें हुई.
विपक्ष सवाल पूछेगा.
अरे भाई, गठबंधन के बारे में अभी मराठी में भी आपने कहा है, अभी हिंदी में भी कहता हूँ, केवल आज की भेंट जो है सदी, क्या हम मिल नहीं सकते क्या?
विधानसभा चुनाव के बाद काफी तल्खियां थी आप
क्या बिना आ, सिर्फ काम के लिए मिलना है क्या? क्या सिर्फ पॉलिटिकल बातें करने के लिए मिलना है? अरे भैया, बाला साहब ठाकरे जी के ज़माने से हम साथ में काम कर रहे हैं, करते थे. अभी बीच में आ, आ, कुछ कारणवश हम आ, Raj Thackeray जी से मिलते नहीं थे, वो भी कारण आपको मालूम है. लेकिन अभी तो हम कभी भी मिल सकते हैं उनको, कभी भी बात कर सकते हैं. वो भी मेरे पास आते, Raj Thackeray जी मुझे मिलते, वो उनका कुछ विषय होता है, कुछ समस्या लोगों की होती है, तो आज भी मुझे कुछ उन्होंने काम बताया कि लोगों का, पब्लिक का. तो ये हर मुलाकात का पॉलिटिकल अर्थ निकालना उचित नहीं है.
आपकी मीटिंग से विपक्ष चिंता में है.
विपक्ष चिंता में, विपक्ष को क्योंकि वो काम नहीं करते और सिर्फ कौन कहाँ मिलता है, किसका किससे बिगड़ता है, किसका किससे बनता है, इसकी ताक में रहते हैं. हम लोग वो देखते नहीं, हम काम करने वाले लोग हैं. चुनाव कभी भी आवे, हम चुनाव सम, सामने रखकर काम नहीं करते. चुनाव हो या ना हो, हमारा काम शुरू रहता है. इसीलिए ट्वेंटी फोर बाय सेवन काम करने वाले लोग हम हैं. इसलिए विधानसभा का चुनाव में लैंडस्लाइड मैंडेट महायुति को मिला है और महायुति हमारी मजबूती के साथ आगे आने वाले सब चुनाव जो है लड़ेगी और जीतेगी भी.
Raj Thackeray च्या भेटीनंतर Eknath Shinde यांनी एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळतं. येणाऱ्या प्रत्येक निवडणुका महायुती जिंकेल, निवडणुकांसाठी आम्ही नेहमीच तयार आहोत. मात्र आजच्या या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही. मात्र बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला आणि त्यातच गप्पांमध्ये बराच वेळ गेला असं Eknath Shinde म्हणाले. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Raj Thackeray ची भेट घेतली. ही सदिच्छा भेट होती. स्नेहभोजनासाठी गेल्या महिनाभरापासून सांगण्यात आलं होतं आणि म्हणून मी स्नेहभोजन करण्यासाठीच गेलो होतो. कोणतीही राजकीय चर्चा या भेटीत झाली नसल्याचं Eknath Shinde म्हणाले. लोकसभेत Raj Thackeray सोबत होते, यापुढेही राज आणि आमचे विचार मिळते जुळते आहेत असा सूचक विधान Eknath Shinde यांनी केलंय. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये हे समीकरण जुळताना पाहायला मिळू शकतं. ही नवी नांदी पालिका निवडणुकांमध्ये होऊ शकते युतीची. राज आणि Raj Thackeray आणि आमचे विचार हे मिळते जुळते असल्याचं विधान शिंदेंकडनं करण्यात आलंय. सूचक विधान शिंदेंकडनं केलं गेलंय.